काय मित्रांनो, ओळखलं का यांना? काही जणांसाठी हे फक्त एक फोटो असतात, जे जयंती आणि पुण्यतिथीला स्टेटसला ठेवले जातात. पण मला सांगा, या फोटोमागे किती मोठी वादळं लपलेली आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? किती मोठ्या संघर्षातून हे व्यक्तिमत्व उभं राहिलं हे आपल्याला कळतं का? एका अशिक्षित दलिताच्या घरात जन्मलेल्या या माणसाने ब्रिटिश सरकारलाही झुकायला लावलं होतं. ही गोष्ट आहे लोकांच्या शाहिराची, अण्णाभाऊ साठेंची. चला आज जाणून घेऊया यांच्याबद्दल, ज्यांनी आपल्या लेखणीने आणि आवाजाने व्यवस्थेला हादरून सोडलं होतं. गोष्ट आहे सांगली जिल्ह्यातील एका मातंग वस्तीत जन्मलेल्या एका मुलाची, ज्याचं नाव तुकाराम. शाळेत फक्त दीड दिवस गेला आणि अस्पृश्य असल्याने त्याला बाहेर काढलं गेलं. पण या अपमानाने तुकारामाच्या मनात शिक्षणाची भूक आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची आग पेटली. ते मुंबईला आले. इथे मिळेल ते काम केलं. हमाल, वेटर, मिळेल ते काम. गिरणी कामगारांचा संघर्ष जवळून अनुभवला. ही फक्त एका लेखकाची कहाणी नाहीये, ही कहाणी आहे त्या व्यवस्थेची जिने एका सामान्य माणसाला क्रांतिकारक बनवलं, ज्यांनी एकोणीसशे चौतीसच्या गिरणी कामगाराच्या संपात भाग घेतला आणि साम्यवादी चळवळीत सामील झाले. लोकांचे दुःख, वेदना हे त्यांचं साहित्य झालं. त्यांच्यामधली प्रतिभा कम्युनिस्ट सहकाऱ्यांनीही हेरली. मग अण्णाभाऊ साठेंनी काय केलं? त्यांनी लोककलांनाच क्रांतीचं हत्यार बनवलं. पोवाडा, तमाशा, लावणी या सगळ्या लोककलांमधून ते अन्यायाविरुद्धचा लढा बुलंद करू लागले. पारंपरिक लोककलांमधून त्यांनी लोकांच्या व्यथा मांडल्या. त्यांचे शब्द ऐकण्यासाठी लोक हजारोच्या संख्येने जमायचे. त्यांचा फकिरा ही कादंबरी केवळ एक गोष्ट नव्हती, तर ती अन्यायाविरुद्धचा एल्गार होती. ही पहिलीच अशी कादंबरी होती जी एका दलित लेखकाने लिहिली होती. आता इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. अण्णाभाऊ साठे आधी मार्क्सवादाकडे झुकले होते. त्यांना वर्गीय संघर्षाचा विचार पटला, पण आपल्या जाती व्यवस्थेमुळे त्यांना कळलं की फक्त वर्ग नाही तर जातींचाही संघर्ष तितका मोठा आहे. म्हणून त्यांनी मार्क्सवाद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार एकत्र केले. एकोणीसशे अठ्ठावन्न साली मुंबईत झालेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनात ते म्हणाले, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नाही तर दलित आणि कष्टकऱ्यांच्या तळहातावर उभी आहे. या वाक्याने त्यांनी जाती व्यवस्थेलाच आव्हान दिलं आणि कष्टकरी दलित समाजाला स्वाभिमानाची नवीन ओळख दिली. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही अण्णाभाऊ साठे हे नाव ऐकताल तेव्हा लक्षात ठेवा, हे फक्त लेखक नव्हते, कथाकार होते आणि वंचितांचा बुलंद आवाज होते. त्यांचे शब्द केवळ गोष्टी सांगत नव्हते तर जग बदलत होते. त्यांचा वारसा आजही प्रत्येक संघर्षात जिवंत आहे. अण्णाभाऊ साठे फक्त एक लोकशाहीर नाही, ते एक असे क्रांतिकारी दलित लेखक होते ज्यांनी आपल्या लेखणीतून आणि लोककलेतून व्यवस्थेला हादरून सोडले. ही आहे त्यांच्या संघर्षाची, त्यांच्या क्रांतीची आणि वंचितांसाठी दिलेल्या लढाईची अनकही कहाणी. तुम्हाला अण्णाभाऊ साठेबद्दल अजून काही माहिती आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.